पिस्टल, रिव्हॉलवर, तीन जिवंत काडतुसे. पिस्टल, रिव्हॉलवर, तीन जिवंत काडतुसे विक्री करता आलेल्या गुन्हेगारांस शिफायतीने अटक करण्यात आली आहे. आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकता, तर मुंब्रा पोलिसांनी धडक कारवाई केली. पिस्टल, रिव्हॉलवर, तीन जिवंत काडतुसे विक्री करता आलेल्या गुन्हेगारांस शिफायतीने अटक. ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये बेकायदेशीर शस्त्र व दारुगोळा बाळगणारे, खरेदी विक्री करणाऱ्या इसमांवर विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त सो मा. पोलीस आयुक्त सो ठाणे शहर व अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग ठाणे शहर यांनी आदेशित केले आहे. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, सहाय्यक पोलीस आयुक्त कळवा विभाग ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली अवैधरित्या अग्निशस्त्रे व दारुगोळा बाळगणारे, खरेदी विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याकरता वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर, मुंब्रा पोलीस स्टेशन यांनी कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिलेल्या आहेत. दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी मुंब्रा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुंभार यांना त्यांचे गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने तपास पथकाने मुंब्रा रेल्वे स्टेशन जवळील एमगेट परिसरातील सापळा लावून दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी 11 वाजून 45 मिनिटांनी इसम नामे राकेश सत्येंद्र कुमार मेहता, वय वर्षे 19, राहणार शिवपूर बेळा बडका, पोस्ट पांडू, जिल्हा औरंगाबाद, राज्य बिहार, सध्या राहणार सोनारपाडा, डोंबिवली यास ताब्यात घेतले आहे. त्याच्या अंगझडीत पॅन्टीच्या आतमध्ये खोवलेले एक देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह व 6 चेंबरचे रिव्हॉलवर मिळून आले. तसेच त्यांच्या पॅन्टीच्या खिशामध्ये 3 जिवंत काडतुसे, त्यामध्ये एक 38 मिमी व 2 32 मिमी, पाठीमागील बाजूस पितळी कॅप व पुढील बाजूस शिशे धातू सदृश असे मिळून आले. सदरचे देशी बनावटीचे 2 अग्निशस्त्र व 3 जिवंत काडतुसे असा 65,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. मुंब्रा पोलीस ठाणे गुरन 54/2023 भा ह का क 325 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम 37(1)(1) 35 प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे.
नमूद आरोपीस दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयाने त्यास दिनांक 16/1/2024 रोजीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सदर कारवाई डॉक्टर महेश पाटील, अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, ठाणे शहर, श्री गणेश गावडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 ठाणे, श्री विजयसिंह भोसले, सहाय्यक पोलीस आयुक्त, कळवा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोलटकर, सपोनी अजय कुंभार, सपो उपनिरी दीपक जाधव, पोलीस अंमलदार अजिज तडवी, सतीश खाबडे, तेजस परब, रोशन कदम, कृष्णा आवाड यांनी केलेली असून पुढील तपास सपोनी अजय कुंभार करीत आहेत. Bureau report, Kokan Sandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.